वाशिममध्ये गेल्या बारा ते पंधरा दिवसांपासून पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक भागांमध्ये कापणीला आलेल्या ज्वारीचे कणसं पूर्णपणे काळवंडलेत. बाजारात कवडीमोल भाव मिळणार असून शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालंय. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतमालाची आवक वाढली. शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेले तूर, हरभरा आणि सोयाबीन विक्रीसाठी दाखल झाले. बाजारात दररोज बारा ते पंधरा हजार क्विंटल पोत्यांची आवक होती. यवतमाळच्या उमरखेडमध्ये परिषदेतर्फे दिव्यांगांना पाच टक्के निधी वितरित करण्यात येतो. मात्र हा निधी न मिळाल्यानं दिव्यांग बांधवांनी भर पावसात लोटांगण आंदोलन केलं. आमच्या हक्काचा निधी आम्हाला द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. तसंच दिव्यांगांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही आंदोलकांनी केलाय. वाशिमच्या मालेगाव शिव चौकामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली. महावितरणच्या विद्युत पोलवर स्पार्किंग होऊन आगीनं जोर धरला. महावितरणच्या कर्मचाऱ्यांना माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आग नियंत्रणात आणली.